तालुक्याचं बर्बादी झालेली आहे. आणि मला अपेक्षा होती, ज्या पार्टीचं मी काम करतो त्या पार्टीचा आमदार एक नुसतं छोट नुसतं त्याची पोस्ट टाकणाऱ्या पोराला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी त्याचा सरपंच गेल्या चार दिवसापासून अन्न पाण्याचा या ठिकाणी बसलेला आहे, तरी इथल्या त्या माझ्या आमदाराला माझी काळजी नाही, एक फोन नाही. तर या ठिकाणी मी त्या पक्षाचा आणि त्या आमदाराचा आज माझ्यावरती जो डाग लागलेला आहे या ठिकाणाहून मी त्या भारतीय जनता पार्टीच्या ढोंगावर लाथा मारून मी या ठिकाणी बांधवांनो पक्षमुक्त होतोय. कारण या आमदारांना या ठिकाणी येऊन सनी माझी विचारपूस करायला पाहिजे होती, कारण मी त्या पक्ष त्या पक्षाचा एक भागीदार आहे, त्या पक्षाच्या नेतृत्वामध्ये काम करणारा मुलगा आहे. पण त्यांनी या ठिकाणी माझी दखल घेतली नाही. बर काय घेतली नाही याचं कारण काय? कारण मी तुम्हाला सांगितलं, इथलं पोलीस स्टेशन असेल जेवढे हप्ते गोळा करत असेल, इथला तहसीलदार असेल जेवढे हप्ते गोळा करत असेल, जे जे नंबर दोनचे धंदे करत असेल, तर मला शंका आहे या आकाकडे यांचे हप्ते जाते का काय, आणि म्हणून ही व्यवस्था इथं चाललेली आहे. आणि म्हणून मी मरायला तर घाबरणार नाही. दीपक भाऊ आम्ही सोबतच आहे. दीपक भाऊने सांगितलं शंभर दिवस जगल्यापेक्षा दहा दिवस जगून आपण मरू. आणि या ठिकाणी आकांच्या आशीर्वादानं या ठिकाणी हे धंदे चाललेले आहे. आणि म्हणून या भोकरदन तालुक्यामध्ये जर का आता दारूबंदी झाली नाही तर या भोकरदन तालुक्या भोकरदन जाफराबाद तालुक्यापासून एक नव्या इतिहासाला सुरुवात होणार आहे. तर ऐका, जर का दारूबंदी माझ्या मागण्याला या ठिकाणी पूर्णत्वाकडे नेला नाही, मग तो राजकीय नेता असेल, पोलीस स्टेशनचा कुठलाही कर्मचारी असेल, इथला पदाधिकारी तहसीलदार असेल, मग या राज्य उत्पादक शुल्काचा अधिकारी असेल, जर हे जर कधी धंदे बंद झाले नाही तर तुम्ही गावात आल्यानंतर तुम्हाला एक खेटरा लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि इथल्या माझ्या माता भगिनींना विनंती करणार आहे, भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या जर आता आपापल्या गावामध्ये दारू बंद झाली नाही तर यानंतर इथल्या भाजपचा एकही उमेदवार या आपल्या भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये निवडून आला नाही पाहिजे, या ठिकाणी समजलं पाहिजे. कारण यांचे पोट यांच्याकडे प्रॉपर्टी यांना कमवायच्या आहे आणि म्हणून यांना जर पैसे येत या अनलिगल धंद्यामधून पैसे येत असेल, जर माझ्या माता भगिनीचं पोरग त्या ठिकाणी चौदा वर्ष असताना लिव्हर खराब होऊन जरी दवाखान्यात मरत असेल, माझ्या माता भगिनीचं कंपाळाचं कुकू त्या दारूमुळे पूजत असेल पुसत असेल, अनेक संसार या ठिकाणी उद्ध्वस्त होत असेल, तर अशा न्याय व्यवस्थेला धरून चाटायचंय का? तुम्हाला सांगतो नसतं. माझ्याकडे सबुताना सांगतो, अनेक गावामध्ये ह्या पोलिसांनी धाड पाडलेली आहे, अनेक जणांकडून त्या ठिकाणी हप्ते वसूल चालली आहे. आणि मग तुमच्या अंडर खाली हे काम येत नाही, मग तुम्हाला त्या ठिकाणी धाड पाडण्याचा अधिकार आहे का? कशाला येतं गावखेड्यामध्ये? आणि म्हणून या ठिकाणाहून मी सांगणार आहे, हे तुमचंही सुद्धा काम आहे. जर का एखादा लायसन धारक कायद्याचा नियम मोडत असेल तर तो गुन्हेगार आहे. आम्ही गावखेड्यामध्ये पकडलेली दारू जर पोलीस डिपार्टमेंटला दिली तर पोलीस डिपार्टमेंटनं त्या लायसन धारकाच्या चौकशी केली पाहिजे, त्याच्यावर गुन्हा नोंद केला पाहिजे, कारण तो दोषी आहे. आणि त्या ठिकाणी आता तुम्हाला सांगतो, इथं पक्षापेक्षा बाजूला ठेवा, इथं समाजाचं काम आहे. आणि असं जर चाली राहिलं बांधवांनो, नुसते पैशावाले पैसा कमवत आहे आणि इथं गरीबाचे लेकराला एका याचा खायला काही नाहीये. आपली आई दररोज रोज मजुरी करून तीनशे रुपये कमवण्यासाठी दुसऱ्याच्या शेतामध्ये रोज मजुरी करते. तिचं पोरग, तिचा नवरा, तिचा जवाई दररोज हजार रुपयाची दारू पितोय आणि सरकार म्हणतं की आम्ही लाडक्या बहिणीला दीड दीड हजार रुपये दिले. कशाला दिले दीड हजार रुपये? अरे तुमचे दीड हजार देऊ नका. दीड हजार रुपये देऊन तुम्ही आमच्या लाडक्या बहिणीचे माथे त्या ठिकाणी भडकवले आणि त्या ठिकाणी मतदान पेटीमध्ये पाडून घेतलं आणि इथं चोट्ट्याचं सरकार आलं आणि म्हणून हे काळे धंदे इथं सुरू झाले. मी भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या सर्व तमाम महिला मंडळाला पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आवाज देणार आहे की यानंतर जर आपापल्या गावामध्ये दारू बंद झाली नाही तर इथला भारतीय जनता पार्टीचा मग तो खासदार असेल, आमदार असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल व गावचा सरपंच असेल, एकाही उमेदवाराला इथल्या महिला मंडळाने मतदान करायचं नाही. तुमच्या नवऱ्याला दारू पाजून या लोकांनी मतदान घेतलं आणि पार्टीला चिटकवलेलं आहे. म्हणून या भोकरदन जाफराबाद तालुक्यातल्या सर्व तमाम महिला मंडळाला मी विनंती करणार आहे, कारण आता आपल्याला यांची चाटुगिरी करणं बंद करायची आहे. म्हणून या ठिकाणाहून आता जर का या शासनानं दखल घेतली नाही, जर का उद्या सकाळपर्यंत दीपक दादा उद्या सकाळपर्यंत इथले सर्व व्यवसाय धंदे बंद झाले नाही तर उद्यापासून उद्रेकाला, इथल्या आमदाराला, इथल्या इथल्या तलाट्याला, इथल्या तहसीलदाराला, इथल्या डिपार्टमेंट पोलीस खात्याला आमच्या उद्रेकाला सामोरे जावं लागणार आहे. म्हणून उद्या उद्या मी दहा वाजेपर्यंत यांची सगळ्यांची वाट पाहणार आहे. माझ्या मागण्या मंजूर झाल्या तर बरं, नाहीतर कायदा त्या ठिकाणी सांभाळला नाही म्हणून सनी सर्व पोलीस डिपार्टमेंटवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, इथल्या तहसीलदारावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. इथले ज्या जे कर्मचारी या ठिकाणी अनलिगल धंद्याला पाठिंबा देते यांच्यावर गुन्हा दाखल होऊन यांचा त्या ठिकाणी आपण मंत्रालयाला लोक जाऊ सनी यांच्या त्या ठिकाणी नोकऱ्या गेल्या पाहिजे. म्हणजे काय झालं पाहिजे, यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलं पाहिजे.
कडक शासन.
कारण शासन यांना पैसे देतं, पैसा याच्यासाठी देतं. इथं न्याय व्यवस्था या लोकांनी सांभाळली पाहिजे. इथला आपल्यासाठीच्या लोकांना इथं बसवलेलं आहे. आणि म्हणून
हे वायर काय लावलं?
मी सगळ्यांना एकच विनंती करणार आहे, कारण मला आता जास्त बोलता येत नाही, म्हणून मी उद्या सकाळ तर काही मरणार नाही. उद्या दहा वाजेपर्यंत जर का इथला सर्व डिपार्टमेंट खातं माझ्या मागण्यांचा या ठिकाणी जर का त्यांनी पाठपुरावा करून पूर्णत्वाकडे नेला नाही, या माझ्या मागण्या नाही, या कायद्याने बनवलेल्या मागण्या आहेत, समजून घ्या. मी जर कधी म्हटलं इथल्या माझ्या मुस्लिम समाज बांधवांना पन्नास टक्के आरक्षण द्या, इथला कोर्ट म्हणून हे कायद्यात बसत नाही. मी म्हणाल माझ्या सर्व बौद्ध बांधवांना या ठिकाणी शंभर टक्के आरक्षण द्या, कोर्ट म्हणून हे कायद्यात बसत नाही. मी म्हणाल माझ्या मराठा बांधवांना या ठिकाणी नव्वद टक्के आरक्षण द्या, कोर्ट म्हणाल हे कायद्यात बसत नाही. पण मी मागणी केली आहे, ज्या कायद्यानं या ठिकाणी दारू विकायची आहे त्याच कायद्याने इथं दारू विकल्या गेली पाहिजे, नाहीतर दहा वाजेच्या नंतर नेपाळ सारख्या वृत्तीला तुम्हाला सामोरं जावं लागेल. या ठिकाणाहून चेतावणी देतोय.